अरे माझ्या सोन्या, धीर जरा घेना, माझ्या काळजात सुद्धा रान पेटतई. लंडनची क्वीन मी, दर्याची राणी, राजा सारंगाची वाट बघते.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर गाणं जेव्हा ट्रेंडिंगला येतं आणि त्या गाण्यावर आपले रील्स बनतात तेव्हा फिलिंग खूप भारी असतं. सध्या लैला मजनू हे गाणे वन मिलियन क्रॉस झाले आणि तनू आणि जगदीश आहे माझ्याबरोबर. आत्तापर्यंत दुसऱ्यांच्या गाण्यावर रील केले, ते खूप व्हायरल झाले, फॅन्सना ते आवडत गेले. आता आपलं गाणं आलंय, आपल्या गाण्यावर रील बनत आहेत, हुक स्टेप्स येत आहेत. काय सांगाल दोघं त्याबद्दल?
खूपच छान वाटतंय खूप. आणि सेवन डेजमध्ये गाणं वन मिलियन क्रॉस झालं आहे, तर त्याच्याबद्दल पण खूप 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 सुंदर वाटतंय. आणि लोक ते गार्डनमध्ये वगैरे ते गा सॉंग्स लावत आहेत आणि आम्हाला टॅग करतायत आणि ते भरपूर येतात, तर ते बघून खूप भारी वाटतंय की वा, आपलं गाणं लागतंय.
सो खूप भारी वाटतंय, लोकांचं एवढं प्रेम भेटतंय आणि फर्स्ट टाइम एवढं प्रेम भेटतंय. सो रील्स बनतात खूप छान छान, ते स्टेप करतायत, त्यांच्या कपल्सवर स्टेप करतायत, काही काही लहान छोटे छोटे मुलं स्टेप करतायत, तर ते बघून पण खूप भारी वाटतंय.
नक्कीच. खरं तर आतापर्यंत मगाशी म्हणाली दोघांनी बरेच रील केलेत बऱ्याचशा गाण्यावर. कधी वाटलं होतं की आपलं असं गाणं येईल आणि आपल्या गाण्यावरती आता सगळे रील करतील?
अ, माझं लडकी पाहिजे सुद्धा ते पण हिट गेलं. अ, परत एक चांदणावाला आलाय गो, माझा दादापासून सगळे हिट आहे. पण हे वालं गाणं सेवन डेजमध्ये वन मिलियन गेलं आहे आणि रील्स खूप कमी डेजमध्ये बनणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते सात दिवसात सहा सात हजार आता रील्स होती, तर ती मोठी गोष्ट. आणि प्रत्येक व्हिडिओना one million views, one million views सॉंगच्या, तर ती पण खूप भारी.
माझं जे आधीचे गाणं होतं त्यांना एवढं नव्हतं प्रेम भेटलं, म्हणजे फटाफट की अं, आलं गाणं आणि एवढं लोकांनी रील्स बनवले असं झालं. तर अं, ह्याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे, म्हणजे छान आहे एकदम.
नक्कीच. बिग हिट मीडियासारखं प्रोडक्शन हाऊस, त्याच्यावर आपण काम करतोय. जेव्हा दोघांना पहिल्यांदा कॉल आला की असं असं गाणं आहे, तेव्हा लगेच होकार दिलात का काही विचार केला?
मी तर लगेच होकार दिला, कारण ह्यांच्यासोबत काम करणं तर खूप भारी आहे. आणि मेन रोहित दादाचा फोन आला होता की बिग हिट मीडियाचं Song आहे, तर अ, मी जाम एक्सायटेड होती. बोलली ठीक आहे चालेल. मग दादानी मला Song वगैरे पाठवलं, एवढं खूप सुंदर Song वाटलं, फुल वाईब होतं, मी लगेच होकार दिला.
मलाच फोन आला होता रात्रीचा, तर मी उचललं. दादा म्हटलं हां बोल ना दादा. दादा म्हटलं की अं, एक गाणं आहे बिग हिटचं, तर तुला ते करायचं आहे. म्हटलं हां मी करायचं म्हटलं कर तुम्ही. त्यांनी मला ऑडिओ पाठवला. मी म्हटलं कधी करायचं आहे? मी रेडी आहे म्हटलं, चल करू करूया.
आतापर्यंत दोघांनी किती वेळा गाणं ऐकलंय? आपलंच गाणं किती वेळा दोघांनी ऐकलेलं आहे?
मी खूप वेळा ऐकलंय, खूप. म्हणजे माझ्या घरात तर रोज गाणं लागतं, रोज. माझा छोटा भाऊ आहे, तो रोज गाणे लावतो. सकाळी उठला नाही की टी व्हीवर Song लागलेलंच असतं.
मी तर खूप म्हणजे आत्ता येताना गाडीत पण मी दहा वेळा लावलं असेल असं वाटतं मला. आणि त्याच्यावरती मी असं ड्राईव्ह करताना असं मनात मला स्टेप चालू होती माझी की तिथं सांगितलं तर स्टेप करायला लागेल ना, असं ते पण होतं. आणि घरात माझा मी छोटे छोटे भाऊ आहेत ना, मावशीची मुलं, सो त्यांना पण मी स्टेप शिकवली की असं करा, सो तुम्ही पण रील्स बनवा. मग त्यांनी पण केली आणि असं खूप भारी वाटतं.
नक्कीच. आत्ता दोघांनी सांगितलं की बऱ्याच वेळ गाणं ऐकले, आम्ही सिंगर करून तर गाणं ऐकलेलं आहे.
अरे माझ्या सोन्या, धीर जरा होना, माझ्या काळजात सुद्धा रान पेटतई, लंडनची क्वीन मी दर्याची राणी, राजा रंगाची वाट बघते.
तुमच्या दोघांना आता हे गाणं गायचं आहे.
तुझंच आहे. तुझ्या संग खेळा आता फिमेल.
बोल ना मग, तुला येतं ना. तुझ्यासाठी झुरते या डे नाईट रे, तुझ्या संग खेळायची पिलो फाईट रे, आता लोक म्हणती तोल याचा गेला, तू माझा मजनू मी तुझी लैला.
पिलो फायटर तो लया मी पण मजनू.
आणि प्रेक्षकांना काय सांगाल जाता आता, कारण का गाणं वन मिलियन गेलेलं आहे, अजून मिलियनच्या ह्याच्यात जाणार आहे, पण जाता आता काय सांगाल?
आता वन मिलियन तर सेवन डेजमध्ये केलंच आहे, मग आता टेन मिलियन सुद्धा करा. आणि ज्यांनी कोणी अजून Song बघितलं नसेल लैला मजनू, तर बिग हिट मीडिया मराठी या यूट्यूब चॅनलला जाऊन बघा आणि भरपूर प्रेम द्या, भरपूर शेअर करा आणि जे प्रेम देतायत ते प्रेम द्या. रील्सवर खूप सारे इंस्टाग्रामवर रील्स बनवा.
तर तुमचं पहिलं तर खूप thank you की तुम्ही एवढं प्रेम देता. सहा दिव सात दिवसात वन मिलियन, सो अजून दहा दिवसात दोन मिलियन न्या आणि खूप प्रेम द्या, असंच प्रेम देत राहा आणि रील्स बनवा, खूप भारी भारी डान्स करा एकदम, आम्हाला टॅग करा, आम्ही कोलॅबरेशन करा, आम्हाला आम्ही ॲक्सेप्ट करू.